Hello friends, F N D Creation तुमचे पुन्हा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्राय मोमोज. त्यासाठी इथे मी पाचशे ग्राम मैदा घेतलेला आहे. त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकूया आणि त्याच्यात दोन चमचे आपण दही टाकूया. दही तुम्ही कोणतंही घेऊ शकताय, पण थोडंसं आंबट असलेलं तर ते बरं. आता त्याला आपण पीठ मळतो त्या रीतीने पाणी टाकून त्याला मिक्स करून मळून घेऊया. आता थोडं थोडं करून पाणी टाकून पीठ मळून घेऊया. आपलं पीठ इथं बर बरोबर मळून झालेलं आहे. आता आपण त्याच्यावरती थोडंसं तेल लावून त्याला थोडी वेळ दहा बारा मिनटं त्याला ठेवून ठेवूया. आणि आपण जे दही टाकलं आहे त्यामुळे काय मैदा आहे तो थोडा चांगला फुगेल आहे, म्हणून त्याला आता तेल लावून दहा बारा मिनटं ठेवून ठेवूया त्याला झाकून. आता आपण इथं मोमोजचं स्टफिंग बनवणार आहे. त्यासाठी मी इथं एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे आणि त्या स्टफिंगसाठी मी कोबी आणि गाजर दोन्ही बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण ही कोबी या तेलामध्ये टाकून घेऊया. आता याच्यामध्ये गाजर टाकूया. आता याला मिक्स करून घेऊया. आपला स्टफिंग हलवून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, त्याच्याने ते थोडी शिजून जाईल. बाहेर मोमोजची स्टफिंग ती थोडी कच्ची असती, पण आपण घरी बनवतोय म्हणून त्याला आपण थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये त्याला शिजवून घेऊन येणार आहे. आता त्याला हलवून घेऊया. आपलं मिश्रण चांगलं हलवून झालेलं आहे. आता त्याला शिजण्यासाठी पाच मिनटं त्याला झाकून ठेवूया. पाच मिनटं झालेली आहे. आपण बघू आपलं मिश्रण थोडंसं शिजलंय का. तुम्ही बघू शकताय मिश्रण थोडं शिजून झालेलं आहे. पूर्णपणे नाही शिजवायचं आहे, त्याला थोडंसंच शिजवायचं आहे आपण. थोडासा रंग पण चेंज झालाय. आता त्याच्यात आपण एक चमची सोया सॉस टाकूया आणि त्याच्यामध्ये आता आपण मॅजिक मसाला टाकूया, जो बाहेर आपल्याला दुकानीवर मिळून राहतो. तो तुम्ही चवीप्रमाणे थोडा कमी जास्त करू शकताय. मी एक पॅकेट टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याला बरोबर मिक्स करून घेऊया.
आपलं हलवून झालेलं आहे आणि आपलं मोमोजचं स्टफिंग आता रेडी आहे. आता आपण मोमोज बनवूया. आपलं पीठ इथं दहा पंधरा मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकताय कसं फुगून गेलं आहे ते. आता आता त्याला परत थोडं मिसळून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण मोमोज बनवूया. आता त्याला आपण लाटून घेऊया. हे बरोबर लाटून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग भरूया. मी नॉर्मल शेप केलेला आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्हाला जसा हवे तसा शेप देऊ शकताय. आपला मोमोज बनवून तयार आहे. असेच आपण सगळे मोमोज बनवून घेऊया. आपले मोमोज बनवून तयार आहे. आता आपण त्याला फ्राय करणार आहोत, म्हणून त्यासाठी मी इथं तेल ठेवलं आहे तापायला. ते बरोबर तपून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मोमोज टाकूया. तुम्ही बघू शकताय आपले मोमोज गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता आपण त्याला काढून घेऊया. आपले फ्राय मोमो आणि चटणी तयार आहे. मी मोमोजची चटणीचा व्हिडिओ आधी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर ते बघू शकताय. पण बघूया, तुम्ही बघू शकताय आपले मोमोज खूप छान झालेले आहेत. त्याला तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकताय. Thank you for watching.